नमस्कार, मायभूमी न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ सदोतीस याची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. सोशल मीडिया असेल किंवा इतर ठिकाणी आपण आता या निवडणुकीची गरमागरमी पाहत आहात, अनुभवत आहात. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ सदोतीस याची रचना आपण प्रथमतः पाहू. दोनशे बावीस शेवगाव, दोनशे तेवीस राहुरी, दोनशे चोवीस पारनेर, दोनशे पंचवीस अहमदनगर, दोनशे सव्वीस श्रीगोंदा आणि दोनशे सत्तावीस कर्जत जामखेड असा हा एकंदर मतदारसंघ. विस्ताराने जर पाहिला तर कदाचित महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा मतदारसंघ हा असावा. आणि मतदारांची संख्या जर पाहिली तर पंचवीस ते तीस लाखाच्या दरम्यान मतदारांची संख्या या मतदारसंघामध्ये असेल. आणि आता अशा एवढ्या मोठ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये निवडणूक होत आहे लोकसभा दोन हजार चोवीस आणि आपल्याला मायभूमीच्या माध्यमातून आम्ही सत्य परिस्थिती आणि ग्राउंड रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करूत. कालच आपण पाहिलं, पारनेरचे लोकप्रतिनिधी आमदार निलेश लंके यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि हा राजीनामा देताना भावनिक होत त्यांनी जनतेला आव्हान केलंय की ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी असेल आणि निलेश लंके म्हणजेच सर्वसामान्य जनता, निलेश लंके खासदार म्हणजेच सर्वसामान्य जनता खासदार अशी घोषणा देत त्यांनी तुतारी हाती घेतल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. काय होईल नेमकं? डॉक्टर सुजय विखे ज्यांच्या मागे त्यांच्या घराण्याचा पन्नास वर्षाचा राजकीय वारसा, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर आतापर्यंत त्यांनी उभं केलेलं, त्यांच्या घराण्याने उभं केलेलं एक जबरदस्त नेटवर्क, त्याचसोबत भांडवलशाहीची ताकद की कोणत्याही प्रकारे भांडवलशाही किंवा राजकीय वारसा नसताना पहिल्यांदाच आमदार होऊन साडेचार वर्ष कारकीर्द केलेला एक युवक जो सामान्य कुटुंबातला आहे, सामान्य कुटुंबातून वर आला आहे, हा युवक या धनाढ्य आणि बलाढ्य शक्तीसमोर उभा आहे. आणि या डॉक्टर सुजय विखे यांच्या मागे महाशक्ती ज्याला म्हणता येईल ही सुद्धा कार्यरत आहे, म्हणजेच भाजपच्या तिकिटावरती ते निवडणूक लढवत आहेत. परंतु लोकनेते शरदचंद्रजी पवार यांचं आतापर्यंतचं स्वप्न होतं आणि ते आजपर्यंत पूर्ण होऊ शकलं नाही की विखे कुटुंबियांना मात देणं नगर दक्षिणमध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्ये. विखे कुटुंबाने आजपर्यंत त्यांचं वर्चस्व टिकवून ठेवलं. निलेश लंके यांच्या माध्यमातून शरद पवार साहेबांना एक उमेदवार ज्याला जनमानसाचा चेहरा आहे असं म्हणता येईल असा मिळाला, परंतु आपल्याला पाहावं लागेल की ही लढत कशी होते. नक्कीच ही लढत रंगतदार होणार आहे. मतांचा टप्पा खूप मोठा आहे, मतदारसंघ खूप मोठा आहे. आता पाहायचंय निलेश लंके प्रत्येक मतदारापर्यंत कसे पोहोचतात. अर्थात काही गोष्टी ह्या ज्या आहेत त्यात निलेश लंके यांच्या बाजूने अतिशयोक्ती होत असल्याचं जनमानसाचं मत आहे. निलेश लंके यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये निधीच्या घोषणा केल्या, परंतु प्रत्यक्षात निधी मात्र जनमानसापर्यंत पोहोचला नाही किंवा कामं सुरू झाली नाहीत ही खंत आहे. अनेक कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं, निकृष्ट दर्जाची कामं झाल्याची जनतेची तक्रार आहे. तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी मोठमोठे निधी आणले, परंतु या निधीचा उपयोग कुठे झाला आजपर्यंत कुणाला सांगता आलं नाही, कारण तालुक्यातले रस्ते असतील, विकास कामं असतील, जिथल्या तिथे आहेत. तालुक्यामध्ये तालुक्याचा बिहार करण्यामध्ये निलेश लंकेंचा वाटा आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर तरुणाईला वेगळ्या मार्गाला, वेगळ्या दिशेला लावण्याचं कामसुद्धा निलेश लंके यांनी केलं असेही आरोप त्यांच्यावरती होत आहेत. एम I D सीमध्ये खंडणीच्या माध्यमातून, एम I D सीमध्ये दादागिरीच्या माध्यमातून माया जमा केली असाही आरोप त्यांच्यावरती होत आहे. तसंच एम I D सीमध्ये जे आश्वासन युवकांना दिलं होतं की एम I D सीमध्ये कंत्राट देऊ, रोजगार देऊ, <clears throat> ते कोणतंही आश्वासन आज तागायत पूर्ण झालेलं दिसत नाही असं जनतेचं रडगाणं आहे. अशा परिस्थितीमध्ये आमदार म्हणून निलेश लंके फेल ठरले की काय असं वाटल्यास नवल नाही. आणि जर आमदारकीला ते फेल ठरले असतील तर खासदारकीला त्यांची नैया पार कशी होणार हाही एक मोठा प्रश्न आहे. तालुक्यातील युवकांना दमदाटी करणे, धमक्या देणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, बदनामी करणे असे कुटाळ कारस्थाने अनेकदा निलेश लंके यांच्या सोबत फिरणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी केल्याचं दिसतं आणि आजही ते कार्यकर्ते निलेश लंकेंच्या गळ्यात हात घालून लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीत उतरले आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये नाराज कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावामध्ये नाराज जनता आहे. काल निलेश लंके यांनी बोलताना सांगितलं, आपल्या कार्यकर्त्यांना सल्ला दिला की आपण हे सगळं विसरून ज्यांच्याबरोबर वाद झाले त्यांना जाऊन भेटा आणि त्यांची माफी मागा. पण वाद इतके विकोपाला गेले आहेत, गावागावामध्ये भांडणं इतक्या मोठ्या प्रमाणावरती लावले आहेत की आता कोण मदत करेल आणि कोण खरोखर माफ करेल हे मात्र सांगता येत नाही.
हळूहळू हळूहळू जसं वातावरण तापेल तसं तसं तालुक्यातील इतर राजकीय नेते मंडळीसुद्धा सक्रिय होतील, परंतु ते आता निलेश लंके यांचा यांचा शब्द फिरवण्याचा इतिहास पाहता निलेश लंके यांना साथ देणार की निलेश लंके यांच्या बाजूने उभे राहणार हे मात्र आत्ता सांगता येणार नाही. निलेश लंके यांनी दीपक पवार यांना शब्द दिला होता, तसंच विजय सदाशिव आवटी यांना दूर करून निलेश लंके यांनी मोठी जी तरुणांची फळी आहे ती बाजूला करत स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतला असंही जनतेचं म्हणणं आहे. या निवडणुकीमध्ये नक्कीच जर विरोधकांनी सगळ्या मुठ बा मोठ बांधली तर निलेश लंके यांचा पत्ता चालणार नाही आणि पारनेरमधून जर लीड मिळालं नाही तर निलेश लंके हे खासदार विखेंसमोर टिकू शकणार नाहीत अशी ही एका बाजूला चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला जनमानसाचं मत जर घेतलं तर निलेश लंके एक टफ फाईट देतील आणि चांगल्या प्रकारे आव्हान सुजय विखेंसमोर उभे करतील. निवडून येतील की नाही हे माहीत नाही, कारण इतर तालुक्यांमध्ये पारनेर तालुका सोडून इतर तालुक्यांमध्ये निलेश लंके यांना ओळखणारे लोक हे बोटावर मोजण्या इतके आहेत. नुसत्या कोविड सेंटरच्या पुण्याईवरती निलेश लंके सहा तालुक्याचं निवडणूक लढण्यासाठी जात असतील तर तेही पूर्णपणे घातक आहे, कारण कोविड सेंटरमध्ये झालेले गैरप्रकार आता उघड होत आहेत. अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणे, महिला अधिकाऱ्यांना दमदाटी करणे, कलेक्टर सी ओ लेवलच्या अधिकाऱ्यांबद्दल विचित्र भाषेमध्ये बोलणे, वेगळ्या भाषेमध्ये बोलणे, धमक्या देणे हा तर निलेश लंके यांचा इतिहास आहेच, पण त्याचबरोबर जनमानसामध्ये निलेश लंकेंचे कार्यकर्ते हे जनसामान्यांना सुद्धा धमक्या देतात असाही आरोप सातत्याने होत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला पाहायचंय शरद पवार साहेबांचा करिश्मा किती चालतो आणि निलेश लंकेंचा झेंडा कुठपर्यंत जातो, निलेश लंकेंची जनसंवाद यात्रा खरोखर मतदारापर्यंत पोहोचते का आणि खऱ्या अर्थाने सुजय विखे यांच्यासमोर आव्हान तर नक्कीच आहे, परंतु आता हे पाहायचंय की हे आव्हान ते कसं पेलतात, की ते घराण्याच्या प्रतिष्ठेच्या आणि हातात असलेल्या सत्तेच्या घमेंडीमध्ये त्यांची खासदारकी गमावतात, हे पाहणं आता मनोरंजक ठरणार आहे. पाहत रहा मायभूमी न्यूज. पुढील अपडेट्स घेऊन आपण नक्की येऊ आणि तुमच्यासमोर जे चित्र आहे, जे सत्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न आम्ही करू. धन्यवाद. जय हिंद.